एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, खासदार संजय देशमुख यांचे प्रतिपादन. महागाव तालुक्यातील वागद इजारा इथं खासदार संजय देशमुख आणि शेतकरी नेते मनीषभाऊ जाधव यांनी मुसळधार पावसानं शेती आणि शेतमालाचं अतोनात नुकसान झालेल्या पीक नुकसानीची पाहणी करण्याकरिता काळी दौलत खान सर्कलमधल्या काही गावांना भेटी दिल्या. यामध्ये चिचपाड, वनोली, खेडी, तुळशीनगर, साई, काळी दौलत खान, वागद इजारा, बोरी इजारा, ब्रह्मी तांडा, मोरवाडी या गावांना त्यांनी भेट देऊन शेती नुकसानाची पाहणी केली. या दरम्यान शेतकऱ्यांनी समस्येचा पाढा वाचला. नैसर्गिक आपत्तीनं शेतकरी हतबल झालाय. 100% पीक नुकसानासह 100% पीक विमा मिळाला पाहिजे, असा आग्रह खासदार साहेबांकडे धरला. देशमुखांनी या शेतकऱ्यांना शासन स्तरावरून मदत मिळवून देण्याबद्दल सकारात्मक आश्वासन दिलं. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासकीय यंत्रणेने घ्यावी, अशा सूचना यावेळेस त्यांनी उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्या. या दौऱ्यादरम्यान कृषी विभागाचे आणि महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. marathi9 न्यूजसाठी सचिन उमाळे, यवतमाळ.